चला, झाली आता आमची ड्युटी चालू. बरेच लोक म्हणतात ना, तुमची मुलं काम करतात का? माझ्या मुलांची बरोबरी मला असं वाटतं बोलणाऱ्यांनी करू नये. तिकडं कोपऱ्यामध्ये मुलगा आता खत जमा करतोय आणि आम्ही घरच्या घरीच चालू केलेलं आहे काम. आता मी काय काम करते तुम्हाला दाखवते. कुणाला जर कोंबडी खत पाहिजे असेल तर नक्की कमेंट्स करा. अगदी योग्य दरात आपण कोंबडी खत देतोय. तर कुणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट्स करा. आणि कमेंट्स करणारे हे राहुरी भागातील असतील तर जास्त योग्य राहील, कारण लांबच्या लोकांना ते नेणं शक्य नाही आहे, ते भाडंच एवढं होईल. त्यामुळं राहुरी परिसरातून जर कोणी असेल, आणि ह्यावेळेसचं आमचं कोंबडी खत हे 55 दिवसाचं आहे, एकदम प्युअर खत आहे. तर कुणाला पाहिजे असेल खरंच तर योग्य दरात दिलं जाईल, तर कमेंट्स करा नक्की. कितीही बी दिवस आराम केला तरी काम आपल्यालाच करायचं आहे. मग थोडंसं अंग झटकून जर काम केलं तर चला काय होतं, मला भूक पण लागत नाही आहे. हॉस्पिटलला जाण्याआधी तरी मी जेवण जे करायची त्याच्यापेक्षा अर्ध्यावर आले, पण आता तर औषधं ते दिले डॉक्टरांनी, पण ते मला काय होतं त्यांनी पण पित्त होतं आहे, मी काही ते खात नाही आहे. फक्त जे सिरप दिलेलं आहे तेवढंच घेते. चला आता 2 दिवस आराम केला, भरपूर झाला आराम. आपण जर नाही ना कामाला पुढं निघलो, पोरं पण मग काय होतं गाळ पडते जरा. मग जरा पोरांना पुढं घालून घेऊन आली, म्हणलं की मला आपण बसल्या बसल्या जेवढं होईल तेवढं करता येईल. खोरं धरायची हातात खोरं धरायची ताकदच नाही राहिलेली. संत गाडगे बाबा <laughs> महाराज अभियान, स्वच्छता अभियान चाललेलं आहे. बसल्या बसल्या चाललंय आता हे, कारण उभं राहिलं का मला ताकदच नाही, फिरल्यासारखं होतं एकदम थकवा. आणि खोरं घेऊन जमा करू शकत नाही, मला लगेच धाप लागती. पहिल्या वेळेस आम्ही खोऱ्यानीच जमा केलं होतं, पण आता ती ताकदच संपली. माझे मनगट पूर्ण ते सुया टोचून टोचून त्यांना सूज आहे अजून. आणि घेऊन पाहिलं मी खोरं हातात, पण चमका निघायला लागल्या. म्हटलं बसल्या बसल्या आता ये ना नंतर झाडायचं काय, मग आत्ताच हे सगळं झाडून काढायचं. हे जे असं दिसतंय हे सगळं जमा करायचं व्यवस्थित, म्हणजे भरायला पण ताण नाही काही नाही. पोरं मिळतात ग, पण लई पैसे मागत आहेत ना, त्याच्यामुळं आपलं बरं आहे. किती राहिलंय तरी आता 2-3 गाळे राहिलेत पुढं, ते पण अर्धे एका बाजूने. आता त्यांनी इथून तिथून चालू केलंय सरळ 4 गाळे, मग इकडची अर्धीच बाजू राहिली.
आईला येतानी मायाताईने दिलेले खरबूज आणलेत. माझ्यासारखंच केलं तिने पण, अख्खं खरबूज खाऊन टाकलं. शेडवर येतानी कापलं आणि खात खात आली इकडं. कसे लागले का खरबूज? चांगले लागले म्हणली. चाललो आता घरी. एवढ्या मोठ्या शेंगा काढल्यात. आमची तर डेपोवर एक भाजीवाले आहेत, त्यांना द्यायचे आहेत. बघा, भरपूर अशा शेंगा परत लागलेल्या आहेत. अगदी खाली जमिनीला टेकलंय बघा हे. हे बघा शेंगा. ओडिसी 3 या जातीचा आपला शेवगा आहे. एकाच झाडापासून खूप सारं उत्पन्न निघतंय. पान थोडं पान राहिलंच नाही, सगळ्या शेंगाच आहेत. जिकडं बघा तिकडं शेंगा शेंगा.